हा तर आम्ही आता मिठबावच्या समुद्र किनाऱ्यावर चाललोय.
किती आहेत मासे मिठबावची?
बघा किती मंडळी बसलीत बघा आमच्या रिक्षात. नको फाईन बसायचा. रिक्षा चालक आहे, राजा नाना आहेत, त्याच्यानंतर आर्या, आमची आर्या कुठे गेली बघा, आर्या, आमच्या सीमा काकू आणि हा माझा नितीश. तर आम्ही सगळी मंडळी आता मिठबावच्या समुद्र किनाऱ्यावर चाललोय tambaldeg. तर त्या तांबळडेगला चाललोय आणि गजबा देवीचं दर्शन पहिला घेणार आहोत. तर तुम्हाला दर्शन घडवते गजबा देवीचं. चला छानसा स्पॉटवर आता तुम्हाला नेते मिठबावच्या. सूर्यास्ताची वेळ जवळ आलेली आहे. हा गजबा देवीचा मार्ग. हे बघा एम टी डी सी मिठबाव, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
ठेवते.
आमचं हे गजबा देवीचं मंदिर भक्ती संगीत मंदिरात सुरू आहे, त्यामुळे अतिशय भक्तिमय वातावरण आजूबाजूला निर्माण झालंय. छानसं वाटतंय, एकदम मस्त सुंदर वाटतंय. डोंगरावर विसावलेलं हे गजबादेवीचं मंदिर आहे. आणि हा बघा विस्तीर्ण असा खाली समुद्र किनारा आहे. मिठबाव गाव इतकं सुंदर गाव आहे मिठबाव गाव, अप्रतिम. आणि खाली बघा छानशा बोटी लागल्या आहेत, कलरफुल इथला निसर्ग आहे. इथल्या जर तुम्ही शंख शिंपल्या बघितलात ना तर त्याच्यात जीव आहे. इतकं नितळ सुंदर स्वच्छ पाणी आहे मिठबावच्या समुद्र किनाऱ्याचं. आणि अशी मस्त पुळण आहे, सफेद शुभ्र. आयुष्याच्या वाटेवरती सोबत द्यावी दिगंबरा. छान भक्तिमय संगीत सुरू आहे मंदिरात. गजबादेवी तुम्हाला आता दाखवते. हे गजबादेवी मंदिर आमचं. श्रीदेवी गजबादेवी. कुठलं सरबत आहे पण?
समोर बघा ते दादा मासे पकडतात जाळीने. आणि अतिशय शांत असा समुद्र किनारा आहे आमचा मिठबावचा. लाटा मस्त धडकतायत, किनाऱ्याला येत आहेत, पुन्हा मागे वळतायत. गजबादेवीचं संगीत इथे पण ऐकायला येत आहे समुद्र किनाऱ्यावर. चला जरा आपण खडक बघूया. या साईडला खडक आहेत बघा. शंख शिंपले ना, असं शंख सापडला आणि त्यात जीव दिसतोय का बघा तुम्हाला, तो बघा.
तो
आमच्या निधीच्या अशा सगळ्या करामती सुरू असतात.
तो बघ. बघितलास?
जैवविविधतेने नटलेलं आपलं कोकण आहे, त्यामुळे फार वेगवेगळे जीव, अजब जीव पाहायला मिळतात. त्यापैकीच हा एक माझ्या समोर जो दिसतोय तो आम्हाला खडकाच्या इथे आम्ही आलो, हालचाल जाणवली आम्हाला. तर तुम्हाला या जीवाविषयी जर माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये पाठवा. हे आमची बच्चे कंपनी लाटांसोबत खेळतायत. हा माझा मुलगा निधीश, हा निधीश आणि ह्या आमची आर्या.
एरवी ही दंगा करणारी मुलं लाटांचा दंगा पाण्यात अगदी गढून गेलीत. मऊ लुसलुशीत वाळू आणि हा छानसा निळाशार समुद्र. या ठिकाणी यायचं झाल्यास तुम्ही स्वतःच्या गाडीने येऊ शकता किंवा एस टीसुद्धा या ठिकाणी येते. देवगड tambaldeg अशी एस टीसुद्धा सेवा इथे उपलब्ध आहे. साधारण देवगडपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. कसा वाटला तुम्हाला मिठबावचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटू अशाच एका नव्या वळणावर, छानशा नव्या वळणावर. तोपर्यंत बाय बाय. कोंबडा पडलाय विहिरीत.
आण का दगड सांगा त्या का तेवढं आणता बा ना चला तेवढं आण.
नाही, तो लय मोठं झालो.
आता शनिवार,
एवढं काय अरे का मॅडम असता गो.
दिसत नाही तो कोंबडा,
आज रविवार हा. कापा.
दिसतंय
आज बुधवार आहे.
नाही? थोडंच आहे.
हा आता सरकी.
कपड्यावर
आता आला. ये लवकर, किती वेळ घेतोयस? कोंबडा, अंकिताचा कोंबडा पडलाय.
ए, चल चल बाबा सोन्या, चल.
दांडो मारा दादा.
मगाशी इल.
उचला उचला उचला.
आला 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 आला, आला. पडला.
अरे नाना, चल नाना, घे का हा तोपर्यंत.
परत दगड परत आणणार
चल चल.
ना इकडं कर दगड. ओके, दगड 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 नाही, बाहेर कसं येतं दगड.
अरे बाबा, तुका घर वरती आणता.
सोड सोड सोड.
चला, आला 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 कोंबडा आला.
आता इल.
जाळीतून कोंबडा आला.
मरणाक लोक मरणाक
मरणार ना.
काय मारताय कोंबडे याला? तुम्ही काय लागला मारता कोंबड? मारू तो हा का आपा सांग. ठाण मारूया नक्की नक्की मारूया.
बसन दे गप्र.
सोड सोड जातो सोड का
सोड सोड सोड, जाताला काय नाही ते का.
होताला तो स्थिर.
अरे तो स्वतःहून ह्या करून घेतो.
हे आण अरे उभं होतो का?